महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात व्हीआयपी दर्शनाच्या नावाखाली वारकऱ्यांवर होणारा अन्याय थांबवण्यासाठी समाजसेविका दुर्गाताई माने यांनी आंदोलन उभं केले होतं. त्यांनी या मुद्द्यासाठी दिनांक 4 जुलै रोजी उपोषण आंदोलन आणि 6 जुलैला आत्मदहन करण्याचा इशारा मंदिर व जिल्हा प्रशासनाला दिला होता. यावर तातडीनं कारवाई करत मंदिर समितीनं हे बाब जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी वारी काळामध्ये व्हीआयपी दर्शन पूर्णपणे बंद करण्याचा आदेश जारी करून त्यांची अंमलबजावणी मंदिर समितीनं करावी अशी सूचना दिल्या. समाजसेविका दुर्गाताई माने यांची प्रमुख मागणी मान्य झाल्याचे मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितलं आहे. तसेच प्रशासनानं तातडीनं कारवाई करून आंदोलनाला प्रतिसाद दिल्याबद्दल दुर्गाताई माने यांनी देखील मंदिर समिती व प्रशासनाचे आभार मानले आणि आपले आंदोलन तात्पुरतं स्थगित केलंय. तसे पत्र त्यांनी पंचायत समितीचे सहाय्यक अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर व कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांच्याकडे दिलंय.
वारीमध्ये, आषाढी वारीमध्ये जे वारकऱ्यांना जो ताटकळत उभं राहायला लागतं VIP दर्शनासाठी, तर ते त्याच्यासाठी मी येईल त्या 4 तारखेला आज माझं उपोषण होतं. येईल त्या 6 तारखेला माझं आत्मदहनाचा इशारा मी मंदिर समितीला दिला होता. तर त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडून पत्र काढून माझ्या मागण्या मान्य करून आणि आज मंदिर समितीचे सर्व आमचे गहिनाथ हौशीकर महाराजांचा मी मान ठेवून आणि त्यांनी माझ्या मागण्या मान्य केल्या, त्यामुळं मी हे सर्व माघारी घेत आहे आणि मंदिर समितीने माझ्या मागण्या मान्य केल्यामुळे मी आभारी आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.